नमस्कार गावाला, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे राई मंदिरामध्ये श्रमदान. म्हणजे गावकी आहे, सगळे गावकरी आले तिकडे. काम जोरदार चालू आहे. बाजूने रस्ता जाण्यासाठी वाट करायची, पायऱ्या बांधायच्या आहेत. समोर दिसतंय ते राई मंदिर आहे आमचं. नजारा बघा असा सुंदर असा दिसतोय. तिकडे काम चालू आहे. तर हा आमचा ढव आहे, इथेच आम्ही पोहायला यायचं आणि वरती जो बांध आहे त्याच्यावरून खाली उडी मारायची आम्ही.
झाडावर उडी मारायची.
झाड पण होतं, हे झाड तोडलं नाही इथलं काय?
होय का?
माझा घे मगाशी घ्यायला होता, आज उद्या नाही काय?
आता हे आमचे मास्तर काय बोमल्या थांबा हो.
आमचे बोंबले बोंबले मामा आमचे.
हा उडी मारतात, उडी मारताय की
उडी मारतायत. इकडे स्टेप बनवतात एक वरती जाण्यासाठी.
दगड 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 आणतात.
सावकाश या, चुकून खाली पाण्यात जाल.
माझं पण घे, मी गमेल तू घमेल घेतला घे मी जाते मला
घे काय तो जा. या गेले ते आमचे गावकर आहे वाडीचे. हे आमचे घवाळी बंधू माती टाकतायत. हे काय दाखवताय?
93 पावर आहे तुला सांगतो.
तिकडं पण काम चालू आहे. हा बंधारा पुरा तुंबला आहे, पाणी जायला रस्ता बनवताय, कारण वरती रोडचं काम चालू आहे. ती सर्व माती खाली आहे तिकडे बंधाऱ्यात. जो ब्रेकरने फोडतात आहे.
हा म्हण्या काय सांगतो तर आमचा हो काय म्हणतो व्हिडिओ कर माझा म्हणतो म्हणा ये अर्ध गमेला ना आणि ब्लॉग बनवतोय. <laughs> घुमल्या बघ एकदम म्हणा घमेल फुल भरून आण.
बरं आहे ना आता? हा बोल.
हो.
मी इथं गेलो, तिथं काम केलं.
सांगतो ना सुनील मना.
तर आत्ता चहाचा ब्रेक झालाय आपला. चहा प्यायचे, काकी बनवल्यान चहा. आणि बाकीचे गावकरी बाजूला बसले बांधीवर. ओ ये चेहरा दाखव जरा.
मना मना आता आमचा अध्यक्ष सुनील.
नाश्ता म्हणून फरसाण आहे आज खायला.
हा हा.
सगळा रांदावरती येईल, गाली फाली सगळे ते कचरा सगळा पवाडे फवाडे.
काय नाही बोला. एक दोन महिला आल्या तर ठीक आहे, माल बिल घ्यायला आणि एक दोन पोर त्यांच्या मिस्त्री जोडी.
आता काय उद्या ते माणसं मग नुसती एवढा काय काय काम आहे
सध्या ठेव नाही सांगायची. आज संध्याकाळी अंदाज येईल ना आपल्याला.
कामाचा.
होय.
पण हे आहे.
संध्याकाळी पैसे रोख दे. हा.
खडखडते म्हणून पाय साधं पाणी. हा हो.
सुरके पिओ परिवारच्या.
2-3 दिवसात तिथं नंतर सांगता येईल मला काम
हा, गावकीच्या चहाची चवच वेगळी.
बर्फाचं पाणी प्यायला सांगितलंच काय?
नको, सर्दी झाली.
सांग त्याच्या.
पायऱ्यांसाठी चिरे पण आलेत, गाडी मागवलेली आहे आणि वरून खाली टाकतायत जेवढे लागतील तेवढे, आणि बाकीचे वर ठेवणार आहेत.
ते काय मध्ये दगड आहे, नाही तर काय हरकत नाही.
मग वर आता असं मागं पुढे भरीत न्यायला लागलं.
तर इकडे माल होतोय, माल इथून मी खाली देतोय. आणि इकडे वालूचा ढीग करून ठेवला नाही आहे माल करायला. खाली गावकरी बोलेल तसं मी माल येतो भरून घमाल्यात खाली देतोय. फायनली इकडे पायऱ्या झाल्यात. इकडून पण उतरायला रस्ता आहे आणि तिकडून पण रस्ता आहे. गणपतीसाठी चांगलं झालं, भारी झालं. खाली उतरून आणायला डायरेक्ट गाडी तरी टेम्पो लावून खाली घेऊन आलात तरी डायरेक्ट येऊ शकतात गणपती घेऊन. आलीस तू याच्यात. फायनली पायऱ्या पूर्ण झाल्या आहेत आता. आता सगळे गावकरी निघाले, टाईम झाला जायचा. चला मग निघूया, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.